या परभणीच्या विकासाच्या आड जो येईल त्याला आई प्रभादेवीच्या आशीर्वादाने त्याच ठिकाणी नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पण बहिणींनो, एक वर्ष झालं योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवा भाऊ हा मुख्यमंत्री आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही. जायकवाडीच्या कालव्याच्या लगतच्या लोकांना नोटिसेस आल्या आहेत, तुम्ही काळजी करू नका, त्याचाही मार्ग आम्ही काढून देऊ. कोणालाही बेघर करण्याचं काम या ठिकाणी आपण करत नाही. कचरा म्हणजे त्या ठिकाणी आपल्यावरचं बर्डन होतं, पण आता स्वच्छ भारत योजनेने अशा प्रकारच्या आपल्याला टेक्नॉलॉजी दिल्या. आता कचरा आपल्यावरचं बर्डन नाही आहे, आता कचरा ही आपली संपत्ती झाली आहे. आता कचरा हा जमा करून त्याच्यावर आपण प्रक्रिया करतो, कचऱ्यापासनं कोळशासारखे पेलेट तयार करतो, त्यातनं महानगरपालिकेला पैसा मिळतो आणि हे कचऱ्याचे पेलेट्स हे कोळसा म्हणून वीज निर्मिती कंपन्या विकत घेतात, त्यांना ते कंपल्सरी आहे. आता कचऱ्यापासनं खतांचीही निर्मिती करतो आणि मोठ्या महानगरपालिकेमध्ये तर गेल्या पाच सात दहा वर्षामध्ये आम्ही मोदीजींच्या योजनेतनं कचऱ्यापासनं वीज निर्मिती देखील सुरू केलेली आहे. त्यामुळे आता कचरा हा महानगरपालिकेला त्या ठिकाणी फायदा देणार आहे. आपल्या परभणीला देखील घनकचरा व्यवस्थापन प्रक्रिया प्रकल्पाकरता तेहतीस कोटी रुपये आपण दिलेले आहेत. अठरा कोटीच्या निविदा निघाल्या आहेत, पंधरा कोटी पुन्हा मिळणार आहेत आणि त्या माध्यमातनं परभणीला कचरा मुक्त करण्याचं काम हे मोदीजींच्या योजनेच्या माध्यमातनं या ठिकाणी आपण करणार आहोत. एवढंच नाही तर आता मोदीजींनी पीएम ई बस सेवेच्या अंतर्गत चौदा कोटीचा प्रकल्प मंजूर केलाय. चाळीस बसेस हे आपल्या परभणीला या ठिकाणी मिळणार आहे. या इलेक्ट्रिक बसेस आहेत, या बसेसमुळे कोणतंही प्रदूषण होत नाही. अशा प्रकारच्या बसेस, अत्यंत आधुनिक बसेस या ठिकाणी आपल्या या परभणीमध्ये आणण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मला अतिशय आनंद आहे की आमच्या मेघना दिदींच्या नेतृत्वात आपण या परभणीला जे काही वैद्यकीय महाविद्यालय दिलं होतं त्याच्या रुग्णालयाने आमच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रात पहिला क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे. हे पाहिल्यानंतर वाटतं जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी असाच पहिला नंबर सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्याला परभणीला द्यायचा आहे. आणि मी मेघना दिदींचं एका अजून गोष्टी करता या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी सी ट्रिपल I T या ठिकाणी आणलं, टाटा ट्रस्टशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करार करून इनोव्हेशन आणि इन्क्युबेशनचं सेंटर हे आणलेलं आहे. शंभर कोटी रुपये खर्च करून हे सेंटर तयार झाल्यानंतर दरवर्षी तीन हजार परभणीचे मुलं इथनं ट्रेनिंग घेऊन निघतील, त्यातला एकही बेरोजगार राहणार नाही. ते स्वतःही रोजगार मिळवतील आणि आपल्यासोबत अजून दहा लोकांना रोजगार देतील. अशा पद्धतीचं हे केंद्र या ठिकाणी आणण्याचं काम हे खऱ्या अर्थानं आपल्या मेघना दिदींनी केलंय. सव्वाशे कोटी रुपये याकरता आपण खर्च करतो. आज आपण परभणीला उदयोन्मुख जिल्ह्यांच्या यादीमध्ये आणलेलं आहे. एक नवीन योजना मी आणली, ज्या जिल्ह्यांमध्ये उद्योग कमी आहेत त्या जिल्ह्यांकरता आता एक वेगळं पॅकेज आम्ही तयार केलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तयार केल्या आहेत, काही इन्सेंटिव्ह आम्ही तयार केले आहेत आणि आम्ही उद्योजकांना सांगतो की परभणीसारख्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला इतर जिल्ह्यांपेक्षा जास्त फायदा हा आम्ही परभणीसारख्या जिल्ह्यांमध्ये देऊ. त्या उदयोन्मुख जिल्ह्यामध्ये आता आपण परभणीला घातलेला आहे, त्यामुळे पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परभणीमध्ये उद्योग आणण्याचं काम आपण करू. आज डबल लाईनमुळे परभणीला वंदे भारत ट्रेन मिळाली आहे. जालना नांदेड मार्गामुळे समृद्धी महामार्गाशी तुम्हाला जोडलेलं आहे. त्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात लॉजिस्टिकचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आमच्या मेघना दिदींनी सांगितलं की शहरामध्ये विजेच्या तारांचं असं जाळं आहे, कोणची तार कुठे जाते समजत नाही आणि कोणची तार कोणाच्या उरावर पडेल हेही लक्षात येत नाही. त्यामुळे मेघना दिदी काळजी करू नका, तुम्हीच ऊर्जा मंत्री आहे, ऊर्जा खातं तुमच्याकडेच आहे आणि मी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला अधिकारही दिले आहेत. त्यामुळे तुम्हाला जे जे अंडरग्राऊंड करायचं आहे त्याची योजना तयार करा आणि या सगळ्या वाहिन्या तुम्ही अंडरग्राऊंड करून टाका, हे तुम्हाला या निमित्ताने निश्चितपणे मी सांगतो. आणि एवढंच नाही तर मला माहिती आहे जायकवाडीच्या कालव्याच्या लगतच्या लोकांना नोटिसेस आल्या आहेत, तुम्ही काळजी करू नका, त्याचाही मार्ग आम्ही काढून देऊ. कोणालाही बेघर करण्याचं काम या ठिकाणी आपण करत नाही. खरं म्हणजे परभणीला चांगल्या नाट्यगृहाची आपली मागणी आहे, ती पण आपण पूर्ण करणार आहोत. जवळपास साडेसातशे कोटी रुपयाचा रिंग रोड हा आपण मंजूर केला आहे, पण त्याची गाडी जरा अडकलेली आहे. आता दीदी आणि मी गाडीला धक्का मारतो म्हणजे पुढच्या काळात हा रिंग रोड देखील निश्चितपणे या ठिकाणी आपण आणू. खरं तर मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, अनेक वर्ष परभणीकरांनी खूप लोकांना संधी दिली, त्यांनी संधीचं काय केलं मला माहिती नाही, पण तुम्ही बघा ज्या ज्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला संधी मिळाली त्या शहराचा चेहरा आणि चित्र हे मी बदलून दाखवलं आहे. हे तुम्ही कुठल्याही शहरात जाऊन पहा, तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. खरं म्हणजे आज या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत.
आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस प्रचंड मोठं बहुमत या महाराष्ट्रात आम्हाला मिळालं, एकट्या भाजपच्या एकशे सदतीस जागा आल्या, तर लोक म्हणायला लागले आता भाजपला एवढ्या जागा मिळाल्या, आता पहिलं काम हे काय करणार, लखपती दीदी योजना बंद करणार. पण बहिणींनो, एक वर्ष झालं योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवा भाऊ हा मुख्यमंत्री आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही. पण मी दीदींना सांगितलंय, दीदींनी मनावर घेतलाय, या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवायचं नाही आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लखपती दीदी झाल्या. दीदी आमच्या मेघना दीदींनी त्यात एक लाख लखपती दीदी या परभणी जिल्ह्यातनं केले आहे. आता यावर्षी एक कोटीपर्यंत आपण पोहोचणार आहोत. दीदी, या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर या ठिकाणी आपला महापौर बसेल, त्याच्या बरोबर एक वर्षांनी मी पाहायला येणार आहे आणि त्यावेळी मी केलेल्या कामांचा आढावा तर घेईलच, पण पहिला आढावा हा घेणार की माझ्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं याचा आढावा सगळ्यात पहिल्यांदा मी घेणार आहे. बंधू भगिनींनो, या परभणीच्या विकासाच्या आड जो येईल त्याला आई प्रभादेवीच्या आशीर्वादाने त्याच ठिकाणी नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे सांगण्याकरता मी आलो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं प्रभावतीच्या या नगरीमध्ये माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, किती वर्ष आपण जुना इतिहास सांगणार आहोत, आता भविष्य तयार करण्याची वेळ आली आहे. इतिहासात जगणारे हे इतिहासातच मरून जातात. इतिहास लक्षात ठेवायचा असतो, इतिहासाचा सन्मान करायचा असतो, पण भविष्याचा मार्ग हा आपल्याला कोरून काढायचा असतो. तो भविष्याचा मार्ग, परभणीच्या भविष्याचा मार्ग कोरण्याकरता या ठिकाणी मेघना दिदीच्या रूपामध्ये तुम्हाला पालकमंत्री इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा मी दिलेला आहे. त्या पालकमंत्र्याचे हात तुम्हाला मजबूत करावे लागतील. या परभणीमध्ये भाजपचा झेंडा तुम्ही लावा, पंधरा तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.